आमची गँग आले करवंद गर्ल्स.
ये हो.
करवंद गर्ल्स. चला इकडे बघा, आज व्हेज थाली, सुरमई थाली सर्व ऑर्डर आहे. तुम्हाला एका व्हेज थालीमध्ये काय बनलं दाखवतो. मटकीची भाजी, मूग मटकीची भाजी आणि इकडे लाल माठची भाजी किंवा पालेभाजी आपण म्हणतो ती आपल्या रत्नागिरीची, ती चपाती पण बनले आहेत, भाकऱ्या पण बनतात, आहे, सुरमई बनलेले आहे, कोळंबी, भरपूर सर्व मिक्स आयटम बनलेले आहे बघा. आणि त्यासोबत त्यांना एक्स्ट्रा पीसमध्ये इथे सुरमईसुद्धा पाहिजे ते ठेवलेले आहेत. आणि इकडे आपली फिश करी, इकडे आपली कोळंबी भरपूर काय बनते आणि तिथे भाकऱ्या बनतात आहे, पापड आहे, भजी बनते आहे, सर्व आयटम्स बनतात आहेत बघा. तीन सात आहेत काय? सात पाहिजे,
अगं बाई सा
सहा पाहिजे ना? ओके. तर अशी गरम गरम चहा सकाळी सकाळी जाते बघा. आता वाजले किती आहेत सकाळचे? साडेआठ. दिलो दिलो एक मॅगी पाहिजे आणि दोन अंड्याचं ऑमलेट पाहिजे, मीठ.
वाली बघ.
आली. एक मॅगी, दोन अंड्याचा ऑमलेट, मसाला आणि मीठ टाकून, फक्त कांदा टोमॅटो नको.
हा हा ओके.
एक मॅगी, दोन अंड्याचा ऑमलेट. बाकी आता ब्रेड बुर्जी, ब्रेड ऑमलेटची ऑर्डर आहे, तर मी ब्रेड आणि अंडी आणायला चाललो आहे. चला तुम्ही पण, तोपर्यंत आमचे स्टाफ येतील बघा. बघा गोल्डन सिल्वर ट्विन रूम बुकिंगचे सर्व गाड्या आहेत आपले. इकडे आपली गाडी. चला परत इकडे नाश्त्याला आपली ऑर्डर आहे, ब्रेड ऑमलेट, ब्रेड भुर्जी, घावणे चटणी. इथे बघा या पिशवीमध्ये दीड लिटर दूध, एक डझन अंडी आणि दोन ब्रेडचे पाकिट आहेत बघा. हे आता आपल्या नाश्त्याला एवढं सर्व संपणार आहे. चला आपले खालचे काही उठले नाही वाटतं अजून. जिलू, ए जिलू, चल काजल बनवायला की पटापट. चला आजची ऑर्डर तुम्हाला सांगतो, आठ ब्रेड ऑमलेट टोटल. आणि ब्रेडचा एक पण पीस आता उरलेला नाही आहे, कारण ब्रेड भुर्जी बरोबर हे जातात हे बघा.
चालेल अशी.
पण भुर्जी असेल तर थोडासा वेळ लागतो. हे बघा फ्रेश भुर्जी, हां दोन भागात करा बरोबर,
दोन करायचे.
हां करा,
दोन जणांना पाहिजे ना.
हां दोन्ही मग संपवून टाका, संपवा दोघांमध्ये इक्वल, पोटभर खाते. चला हे सुकवणीचे पदार्थ बघा, हे रोल बघा कसे झालेत.
उषा बांगड्याची कर आहे का?
दिलूसाठी बांगड्या किती पाहिजे?
तेच विचार बघते, ते चेक करते.
चला बघा, असं नाश्त्याचं आटपलं आणि आज मला फिश मार्केटला जायला लेट होतंय. कोण येतं फिश मार्केटला? भाई यायचं तुम्हाला? चला फिरायला.
पॅन्ट
पॅन्ट कशाला, असं चड्डीवर चला, मस्त को- कोहलीच वाटतात आहे.
कोणी असतात का? हा ठेवली.
चाय चाय आहे काय?
हाय हाय.
चहा लागतेच ना सर्वांना. चला, फिशचा बॉक्स घेतलेला आहे आणि आम्ही फिश मार्केटला एवढा लेट चाललो आहे, तरी फिश अवेलेबल करायला पाहिजे फटाफट, सांगितलेलं आहे, बघूया. आणि इथे सोबत मी आणि भाई पण आहेत फिरायला तर, आणि फिशचा बॉक्स पण आहे. चला जाऊया. किती वाजले बघा, सव्वा दहा वाजलेले आहेत. चला इथे बघा, अं, आंबा पोली बनवली आहे ती आता हापूस आंब्याची, ती आता पलटी मारते मम्मी, उलटी सुलटी करते
हापूस आंब्याची. हा, आता खालून सुकवायची ना.
खालून सुकवायची. वाव, मस्त आली एकदम, बरोबर आली ना?
बरोबर आहे.
वा, सुगंध आला त्याचा, सुगंध आला, सुगंध.
आता हे खालून जरा सुकवायची हापूस आंब्याचा. आणि ते आपले रोल दाखव तिकडचे. हे आपले पहिले केलेले ते पण उन्हात टाकले होते, ते आता मस्त सुकले, आता नाही उन्हात टाकायचे.
येस, नाही.
आता हे एवढं सुकवायचं.
आणि आज आहे तीन मे, आज पण आपले चारही रूम बुकड आहेत. ओके, एक एक तुम्हाला सांगतो, लॉंग वीकेंड असला ना, म्हणजे आठवड्याचा अखेर आणि त्याच्यात जर सुट्टी आली अजून शुक्रवारी आणि गुरुवारी, तर ते रूम्स लगेच बुक होतात.
हम्म. होय.
बुकिंग चालू आहे. तुम्ही मे महिन्याच्या आता पुढचे पुढच्या आठवड्यापासून तर भरपूर रूम्स अवेलेबल आहे, तुम्ही बुकिंग करू शकता.
हा,
Golden, silver, twin one, twin two सर्व अवेलेबल आहे. टेम्परेचर विचाराल तर व्यवस्थित आहे. उन्हात फिरला तर गरम होणार जास्त, पण असं हां, पण असं फिरलात तर काही वाटत नाही तुम्हाला, एकदम छान.
जून पर्यंत बुकिंग करू शकता.
वरती हात जाते का तुझा?
पिशवी घेऊन वहिनीच्या इथे जा. मी तर करवंद काढायला नीट धर.
दाखव. ए काऊ चिव दाखव किती काढली. बाप रे,
आमची तर पुरी लॉटरी लागली करवंदाची. आम्ही थोडे थोडे करून काढतोय. मला तर एकदा पाच जणांचा गठ्ठा भेटला होता.
आणि मला पण एक गट्टा भेटत होता, तीन गट्ट्याचा फक्त.
धर पकड, पण सांडू नको सर्व, नाही तर गट्टा सांडायचा.
कोयती कोयती तोडला.
वा, हिला गावची सवय झाली, पण काटे असू दे तरी पण करवंद काढायला जाते.
काजल तयार पडलीस ना, समोर कॅक्टस आहे ते बघ.
काही विमान नाही आहे, काही विमान नाही आम्हाला डोक्यावर.
चला बास बास बास, ते एक काटा लागला तरी काजल.
काव्या तिकडं जाऊया चल.
नको तिकडे ना, तर घरी जाऊया चल.
नको थांब, आम्हाला जायचंय तिकडं.
हो, त्या साईडने भरपूर आहेत.
चल इकडे बाहेर ना
आ, इकडे, इकडे.
चला, जर तुम्ही गोल्डन सिल्वरला असाल तर तुम्ही बिंदास खाली पण बसू शकता. फॅन ठेवलेले आहेत बघा, बटन दाबलं की चालू होईल आपलं.
आमची गँग आले करवंद गर्ल्स.
ये हो, तेवढे खाल्लं आत घुसून घुसून.
करवंद गर्ल्स. आता जरा धुवून खायला लागेल ना त्याला.
अशीच खायची, तोंडात टाई सरळ.
हम्म
जे धुवूया, बघूया कसे लागतात.
खाल्ली बा आम्ही.
त्याला चिकत बघ,
हम्म.
हम्म
चिकत त्याला बघ, वाईट वाईट. आपण त्याला धुवूया व्यवस्थित. इकडे हाय पाणी धुवायला तर धुवूया. ते बघा धुतलेली आहे चांगली.
होय, रानात गेलेला तू? करवंद काढायला काय नेऊ नको काव्या, हिला रात्रीची ही करते ती.
हम्म
करवंद काढायला गेली ती, पुढे झाली. काय काव्याला घेऊ मग इकडे काय चांगलं असतं काय?
तू इथे बस, वहिनी इथे बस.
गोड नाही, पूर्ण तोंड आंबट झाला माझा. पण ठीक आहे, असं टाइमपास. माणसं कशी माहिती आहे का, पहिली रानात जायची ना, हे बघ अशी जमा नाही करायची. हे बघ दिसली, तोडली खाल्ली, तोडली खाल्ली आणि चालत जायचे रानात. असं कॉन्सेप्ट.
तोडून खायची मजा वेगळीच आहे.
आंबट झालं ना,
हम्म
तोडून खायची मजा वेगळी आहे.
मग खावा. चला, काय करवंद गर्ल्स,
करवंद गर्ल्स.
शी, पोलीला धावू नको.
thank you.
एक स्वीट आहे. स्वीट ना आम्ही पुण्याहून नाही आणली.
तिला परत
स्वीट पुण्याहून नाही आणली, कारण की ती बिघडून जाते आणून, आणि आदल्या दिवशी आणायची, मग ती किती दिवसाची असते.
आणि काय नाही, आणायची काही गरज नाही. आपण तुम्ही एवढं आलात ना, नाही नाही, तुम्ही एवढं आलात ना, लय बरं वाटलं एवढ्या ह्याच्यामध्ये वयामध्ये.
नाही नाही, कसं गोड तोंड तर करायचं ना, गोड तोंड करायचं की नाही.
माई देते का?
पहिले एक थाली पाहिजे, तर ते चार झालेत ना की दे.
हा थांब.
बघा मी आता सांगतो, इन फ्युचर ना मम्मी हे सर्व असं किचन एरियामध्येच कन्वर्ट होणार आहे.
होय.
इकडे बघा मम्मीला वडे करायला ठेवलेलं आहे. बाकी इकडे सर्व ताटं रेडी होतात. हे फिश थाली आहे इथे, इथे चिकन थाली आहे, व्हेज थाली सर्व आहेत बघा, भरपूर सर्व बॅक टू बॅक होत आहे. फिश थाली ऑलमोस्ट रेडी झाली आहे. भात ठेवलं की फिश थालीवरती सर्व करायला रेडी. त्यासोबतच इथे चिकन होतात आहेत, ग्रेव्ही. इकडे चिकनसाठी आपण आता ने वेगळं करी बनवायला लागलो आहे, फ्राय होत आहे, तिकडे वडे होतात आहेत, भाकरी होतात आहेत आणि भात वडा म्हणजे हे थाली तरी वरती जातील.
मी भात वाढतोय.
ओके, तर या थालीमध्ये बघा त्यांना कॉम्प्लिमेंटरी कायच नको आहे, कारण ते बोलतात हेच हेवी होतं. सुरमईचे बघा दोन पीस दिलेले आहेत. कोलंबीची आता आपण करी देतो, सुरमईची करी आहे, सोलकढी सॅलेड, ज्वारीची भाकरी आहे, चमचा आणि भात. आणि ते काय वाढल्यावर दाखवतो तुम्हाला.
चला, इथे आपण परत आपले गेस्ट रिव्ह्यू घेऊया. तुम्ही कुठून आलात?
आम्ही आलो मुंबईवरून. हो, आम्ही म्हणजे भरपूरच वर्ष, म्हणजे सहा सात वर्षापासून व्हिडिओ बघतोय. सगळंच म्हणजे सुरुवातीला ह्यांचं कुकरी शो, cooking आम्ही बघायचो सगळ्या, एक एक पदार्थ आम्ही बघून करायचो.
cooking शो आम्ही बघायचो.
मग हळूहळू तू आला कॅमेरा कॅमेरा जवळ बघ, थोडं वेगवेगळे माहिती बघायला मिळाली आम्हाला, अजून काय काय गोष्टी, फिटनेस वगैरेचे व्हिडिओज करायचा
म्हणजे
हा, फिटनेस वगैरेचे व्हिडिओ.
त्याच्यामध्ये.
म्हणजे भरपूर पहिल्यापासून व्हिडिओ बघितले.
हां,
हा.
हां,
आणि मग नंतर तू लॉकडाऊनच्या वेळेस, हां, दीदीचं ल लग्न होतं, ताईचं
लग्न वगैरे पण बघितलं. दीदीचं नाही,
होय, ताईचं पण लग्न.
ताईचं लग्न पण बघितलं, तुझं लग्न पण ते प्रोस
म्हणजे सर्व बघितलं त्यांनी एक्झॅक्ट.
सर्व.
पूर्ण प्रोसिजर तुम्ही ईमेलवर वगैरे घ्यायचे,
होय.
पत्रिका घ्यायचे.
पत्रिका सगळं सगळं ते पण बघितलं सर.
हा.
एकदम म्हणजे असं पूर्ण लॉकडाऊनमध्ये आम्ही भरपूर असं व्हिडिओज बघितले.
हां, आता इथे यायचं प्लॅनिंग कसं झालं आणि कोणी बुकिंग केली?
त्याच्यात म्हणजे ब जेव्हापासून होमस्टे चालू झालं तेव्हापासून आमचा प्लॅन असा इच्छा होती इथे यायची, पण
एक वर्षापासून आमची इच्छा होती यायची.
सगळ्या सुट्ट्या बिट्या समीकरण जुळत नव्हतं.
बरोबर.
आणि आता आजच्या सुट्ट्या भरपूर यावेळेस आलेल्या जॉईंट करून आणि ते हां,
हां, तुम्ही मे महिन्यात आलेला आहे इथे दोन हजार पंचवीसला. किती दिवस स्टे घेतला तुम्ही?
दोन दिवस स्टे घेतला आम्ही.
चार.
नाही, तीन तीन दिवस आणि आता चौथा दिवस उद्या
हां,
आज चौथा दिवस.
लागेल. थ्री नाईट्स फोर
आम्ही आलो तीन दिवस स्टे घेतले,
Four days.
days असं झालं.
दोन दिवस पूर्ण.
स्टे आवडलं, food आवडलं?
सगळंच म्हणजे मस्त आहे, म्हणजे अगदी घरच्याच, म्हणजे आईच्या हातचं नंतर असं म्हणजे एकदमच.
जेवण अप्रतिम, एकदम छान. हा, आईच्या हातच्या नंतर
आणि म्हणजे ह्याच्या ह्याच्यासाठी मेन की आम्हाला कुठे ते हे निर्धास्त, म्हणजे असं कुठे कुठेही आम्ही बाहेर गेलो ना तर आम्हाला एक टेन्शन असतं, ह्याला जेवण बांधलं नाही पाहिजे, कुठे काय झालं नाही पाहिजे.
घरचं जेवणसाठी आम्हाला. नीट बस.
काय नाव आहे तुमच्या मुलाचं?
पार्थ.
पाठ नीट बस.
<laughs> तू व्हिडिओमध्ये येशील असंच.
<laughs>
<laughs> तुला काय आवडलं बाबू?
सांग, मला जेवण आवडलं बोल.
आवडलं तुला जेवण?
आमरस आवडला.
तू कसं करत होता? असं असं करत होतास ना?
कसा करतो सांग.
छान.
आमरस आवडला ना?
एक चा- मला पण एक चांगला गोष्ट वाटलं की तो इकडे तिकडे फिरत होता, खेळत होता. म्हणजे लहान मुलांना आवडलं पाहिजे.
घरच्या सारखं एकदम छान, मस्त वाटलं एकदम.
हा, घरच्यासारखं. येस.
त्याच्यावर लक्ष पण कोण देत नाही होता, एवढा तो एकटा खेळत होता.
इकडे तिकडे आतमध्ये बाहेर सर्व करत होता.
हा, आतमध्ये बाहेर, घरात बाहेर.
घरातही खेळत होता तो, दिलू बरोबर खेळत होता तो.
हा, सगळीकडे खेळत होता एकटा.
आणि मेन त्याला हे सगळं व्हिडिओमध्ये तो एवढ्या वर्ष बघतोय, त्याला सुद्धा माहिती आहे सगळं त्याचं.
हा, त्याला त्याचंच घर वाटत
हां,
हां,
होतं
त्याला
होय.
बघून.
फ्रेंडली वाटत होतं सर्व की हा आपण बघितलेलं आहे ना, आपण नको ओळखीच्या माणसांकडेच जातोय असं.
हा, बुबूचा तर फ्रेंडच झालाय.
बुबूला घेऊन जाणार आहे ना तू?
हा.
हो, त्या बुबूला घेऊन जाणार
बुबूला घेऊन जाणार म्हणतो.
आणि त्या काळूला?
आहोत.
काळू नको,
कालू इथे राहू दे.
इकडे राहू दे काळू.
काळू काळू खेळतच नाही त्याची.
इकडे राहू दे काळू.
ओके.
काळूला बिस्किट दिली ना तू?
येस. आणि ह्यांनी सुद्धा गिफ्ट दिलं ते आपण दाखवूया.
हा.
होय, दाखवले नाही आहेत.
Thank you. आणि तुम्ही पण आलात ना, आम्हाला छान वाटलं. नक्की या पुढच्या वेळी. चला, इथे बघा हे बॉक्सेस घेतलेले आहेत. किती आले? एक दोन तीन, हां, टोटल बारा पाहिजे मला, बारा.
दोन आहेत, अजून दोन आहेत.
झाले?
चार पाच छे सात आठ नऊ दस, हा झाले.
येस, बारा बॉटल.
बारा बॉटल.
तर बघा, हे आमरसची बॉटल ऑर्डर आहेत बघा. आपले वरती जे गेस्ट आले आहेत ते सर्व बॉटल नेणार आहेत पुण्याला, वडोदराला, गुजरातला, सर्वीकडे पार्सल होतात आहेत. ठीक आहे, तर बघा मी तुम्हाला जसं लास्ट टाइम पण सांगितलं होतं, इथे जर येऊन घेत असाल तर एकदम व्यवस्थित रेटमध्ये तुम्हाला प्रत्येक गोष्ट देणार ना. आंबा दाखवतो, आंबा. हे बघा, हे आमच्या गावातले आंबे आहेत, हापूस आंबे आहेत. आणि हे बघा, तुम्हाला एक साईज दाखवतो. मम्मी साईज बघ, साईज बघ, माझ्या हातापेक्षा मोठा आहे, मोठा.
मस्त.
एक फल पाव किलो आणि तीनशे ग्रामचा फल असेल हा.
होय.
किती रुपये डझन आहे सांगा? चारशे रुपये डझन, चारशे रुपये डझनला दिलेलं आहे. ही ऑर्डर वरच्यांचीच आहे. आणि सोबतच बघा, हे कच्चे आंबे पण घेऊन चाललेत. हे बघा, हे पण चारशे रुपये. तर चार डझन, चार डझनची ऑर्डर आहे बघा ही.
एक पिके, एक डझन पिके आणि तीन डझन कच्चे आहेत.
येस, ह्याच्यातले बघा एक पिशवी पिक्की आहे, म्हणजे एक डझन पिक्के आहेत, बाकी सर्व कच्चे आहेत. बघा हे कच्चे आहेत. आता हाच फल विकणारे सहाशे आठशे रुपये, हजार रुपये सुद्धा विकतात आहेत.
होय, बरोबर.
केवढा मोठा आहे बघ, हे बघ चेहरा लावला तर बघ केवढा मोठा आहे, बरोबर आहे. पण हे आम्ही कुरिअर करत नाही, डिलिव्हरी करत नाही.
हम्म.
तुम्ही जर होमस्टेला आलात तर तुम्ही इथे येऊन हे घेऊ शकता, बरोबर आहे.
हम्म.
सर्व माल बरोबर आहे की नाही ते चेकिंगसाठी आमचे आलेले आहेत. बघा हे असे सर्व.
ते आता दिलू चेक करणार.
Yes, हे हे किती स्वस्त पडतात आणि हे सुद्धा आपले एकदम रिझनेबल भाव लावलेले आहेत आपण. दिलू तुला आतमध्ये जायचं ह्याच्यात, ते बारा बॉटल भरायचे त्याच्यात दिलू.
त्यांना ते पार्सल करायचे तर ते बोलत पिकायला नको जास्त. तिचा नवरा बोला असंच ठेवा, वडोदऱ्याला द्यायचे त्यांना.
नाही, त्यांनी बॉक्स नाही आणलेला ना, बॉक्सला
हा,
ठीक आहे, ते ठेवा याच्यावरती असं एक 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 लावा,
पेंडा लागला असता.
ह्याच्यात लगेच पिकणार.
म्हणजे बाटल्या लावायला होतील.
त्यांना सात आठ दिवस थांबायचं आहे.
क्या बात आहे, आपल्या आमरस पिकायला पाहिजे ना म्हणून आम्ही आहे लावले बघा. अरे वा, हे पण छान आयडिया अशी द्यायला. खाली सहा राहिलेत ना, चार, दहा, अकरा आणि बारा,
बरोबर आहे.
बरोबर राहिले. हा किती बॉटल आहे ते?
सहा ना.
हा न्या, तीन आणि तीन तिथे ठेवलेत बाहेर. बघा असे पार्सलला बिसलरी बॉटल बिटल सर्व रेडी असं थंड. दिलू चल बास, भरपूर आंबे गेले, चला आंबे सीझन संपला आता.
ते साईडला ते बाकी इथं.
या आता आमच्याकडे आराम करायला.
चला thank you.
आपल्या दातात आहे.
ते तीन दिवस आपल्याकडे राहिले व्यवस्थित, आम्हाला पण छान वाटलं. आम्हाला काही असं काय केलं आम्ही असं वाटलंच नाही आम्हाला, तुमच्यासाठी नॉर्मल वाटलं आम्हाला. Thank you, या परत.
चला, इथे ही गाडी गेली, ती पण गाडी गेली, आता ही पण गाडी जाणार आहे. चला, आणि आता तुम्हाला एक न्यूज सांगतो की आम्ही सुद्धा, मी आणि काजल आत्ताच मुंबईला निघतो आहे.
होय.
मुंबईला निघायचं कारण
ताईला आणायला.
आता कोणती ताई, आमचे भरपूर ताई आहेत.
आपली ताई, प्रियंका ताई.
प्रियंका मयेकर पहिली होती प्रियंका शिरवडकर, ती आता झालेली आहे प्रियंका मयेकर आणि तिची बाबू, त्या दोघांना आम्ही आणायला जातो आहे.
हा, माझी मुलगी. होय.
आज आम्ही पोचू, उद्या किंवा परवा परत येऊ इथे, कारण आमचे बुकिंग्स आहेत.
हा.
बुकिंग्स असतात, मग आम्ही इथे असतोच.
हो.
कमीत कमी तिघांपैकी दोन जण तरी कोणतरी असतातच. ओके, तर आता वाजले आहेत दहाला दहा कमी आहेत, तर आम्ही पण आता निघतो, म्हणजे उजेडात जाऊ आणि उजेडात येऊ.
हम्म. हम्म.
आम्ही ट्रेन प्रिफर करत होतो, पण ट्रेनची बुकिंग होत नाही. जर I R C T सीवाले, इंडियन रेल्वेवाले, कोकण रेल्वेवाले जर ऐकत असतील तर माझ्याकडनं तर एक रिक्वेस्ट आहे. जी बुकिंग प्रोसिजर पहिली एकशे वीस दिवसाची होती, म्हणजे चार महिने तुम्ही बुकिंग करू शकत होतात, ते आता त्यांनी सिक्स्टी डेज केले नोव्हेंबरपासून.
होय. होय.
ह्या नोव्हेंबरपासून म्हणजे तुम्ही फक्त दोन महिने ॲडव्हान्स बुकिंग करू शकता.
होय.
तर ह्याच्याने काय होतं माहिती आहे का, ज्यांना जायचं आहे ना त्यांना पण तिकीट्स नाही मिळत आहे, मग त्यांना रोडवेनी जावं लागतं आहे.
होय. हम्म.
त्यां तुम्ही रेल्वेवाल्यांनी काय केलं ते मला समजलं की नो शो होतो किंवा माणसं येत नाही बुकिंग करूनसुद्धा, मग त्यांचा लॉस होतो त्याच्यामध्ये, बरोबर आहे ना. पण एक कस्टमर पॉईंट ऑफ व्ह्यूने मला असं वाटतं की तुम्ही परत चार महिन्याची सुरुवात केली पाहिजे, बरोबर आहे.
हम्म.
चार महिन्याची केली तर कसं, आता मी बघा जे दोन तीन फेऱ्या ते गाड्यांनी मारले ते मला ट्रेननी मारायचे आहेत, कारण ते मला ट्रेन कन्व्हिनियंट पडते.
हो.
पण बुकिंग नाही आहे बघा आता ऑन the spot, पण तत्काल पण फटाफट बुक होतात आणि रिझर्वेशन पण होत नाही.
होय.
तर रिक्वेस्ट अशी की सिक्स्टी डेज बुकिंगची परत वन ट्वेंटी डेज बुकिंग करा किंवा कमीत कमी नाईंटी डेज तरी करा.
हा. बरोबर.
समजलं ना काजल काय बोललो मी? आपल्याला कुठे यायची पण नाही जायची पण नाही तिकीट मिळत आहे, तर मग ऑप्शन का राहिला?
हा.
मग याच्यात कसं होतं, रेल्वेची तिकीट बुकिंगच कमी होणार, मग माणसं रोडवेज बसवेनी प्रिफर करणार.
हम्म.
चला जाऊया, चल काजल, चला कालू बाय बाय, चला भाई बाय बाय.
हम्म.
काजल बसा, चला फ्रंट सीटवर.
इकडे.
आपली काजलची सीट आपली रेग्युलरली तीच आहे. बाकी सर्व सामान आम्ही बघा व्यवस्थित अरेंज करूनच सर्व जातोय. गाडीत पाणी भरून, गाडीचा फ्यूल चेक करून, गाडीची कंडिशन चेक करून सर्वच सर्व मी व्यवस्थित चेक करतो.
दोन आहे दोन बॅगा फक्त, लॅपटॉपची एक कपड्याची.
बुबू टाटा, बुबू टाटा, टाटा.
टाटा.
आता बुबूला सवय झालेली आहे, काय जातात आणि येतात. आज जाणार आहे, उद्या किंवा परवा आम्ही येणार आहे, बरोबर.
होय. येणारच आहे.
तर आमच्या दिलूला बाय करूया, आमच्या स्टाफला बाय बाय बाय. काय पाहिजे मुंबईवरून सांगा लवकर. मुंबईवरून काय पाहिजे?
घेऊन
येस, आरामात या.
चौकाश या.
दिलू येते काय दोन दिवसासाठी, एक दिवसासाठी? नको नको, चला चल दिलू चल. न्याव नको,
नको म्हणते.
चला.
नाही म्हणते ती.
आता चारी रूम चेकआउट झाले, आता चारी रूम सर्व साफ होणार आहेत, बेडशीट लावणार आहे आणि परवा सिल्वर रूम बुक आहे आपला, त्यासाठी आम्ही येणार आहे.
हा.
आज जाऊ, आज रात्रीपर्यंत पोचू. माझ्या एनर्जीवर आहे की उद्या मी आराम करतोय का निघतो त्याच्यावरती आहे, पण परवापर्यंत तर आम्ही इथे संध्याकाळ रात्रीपर्यंत इथे पोहोचणार आहे, एवढा फिक्स आहे. जाऊया. नेहमीप्रमाणे तुम्हाला रस्ते बिस्ते तर सर्व माहितीच आहे. किलोमीटर विचारलं तर तीनशे तीस साडेतीनशे किलोमीटर होतात मुंबईला पोचेपर्यंत. काय वेगळं दिसलं तर दाखवू तुम्हाला. चला, प्रवास आम्ही सव्वा दहाला सुरुवात करतोय बघा इकडे, सव्वा दहा वाजता.